Palghar जिल्ह्यात पुन्हा एकदा सोयीसुविधांचा अभाव समोर आला आहे. गावापर्यंत रस्ता नसल्याने मृतदेह डोलीत तब्बल 2 किलोमीटर पायपीट करत न्यावा लागल्याची हृदय पिळवून टाकणारी घटना जव्हार तालुक्यात घडली आहे. जव्हार तालुक्यातील चांभारशेतपैकी नारनोळी या गावातील महेंद्र जाधव या 38 वर्ष इसमाचा काल उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. मात्र मृतदेह घरी नेण्यासाठी आलेली रुग्णवाहिका गावापर्यंत पोहोचूच शकली नाही. गावाकडे जाणारा रस्ता खडतर व मोडकळीस आल्याने रुग्णवाहिका 2 किलोमीटर आधीच थांबली. अशा परिस्थितीत मृतदेह घेऊन जाण्याचा नाईलाज झाल्याने कुटुंबियांनी महेंद्र यांना डोलीत ठेवून तब्बल 2 किलोमीटरची पायपीट केली. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार गेली अनेक वर्ष नारनोळी गावाला जोडणाऱ्या रस्त्याची मागणी होत असली तरी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. रस्त्याअभावी गावकऱ्यांना आजही मृतदेह खांद्यावर घेऊन जावे लागते. ही अत्यंत वेदनादायक बाब आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तरी आता जागं होण्याची गरज आहे.